हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर चला भाऊ बहिणीनं आता फायनली झालाय बर्थडेची तयारी. तर आता चिली बिली झाले ते गोळ्या. यंदा काय कुणाला बोलावलं नाही एवढं, आपण भाऊ बहिणीनं घरगुतीच बर्थडे करायचा आहे. ते पण लेकरांचा नाद असतो त्यामुळे करावा लागणार आहे बर्थडे. तर हो का इकडं मायरी नटलेली आहे. तर कोणी कोणी काय गिफ्ट आणलं इकडं ती आजी उभा राहिलेली आहे मायरीची, तिनं काय आणलं ते माहित नाही. 10 रुपये दिलं होतं तिनं मागाशी, त्याचं पण काय झालं,
ती पण इथं मागं लागायची.
10 रुपये होतं तिच्या बांगडीत वाटतं, ती मायरी घेऊन आलती. परत त्या दुधाच्या पुडाचं काय झालं ना, काय ते मॅटर काय झालं ते माहित नाही बरं का आपल्याला.
मॅट्रिक झाली.
आणि ती ही मायरूचा नाना ती म्हणला की हे येडबिड झाला काय तुम्ही, मी असतोपर्यंत केक बिक कापू नका, मला 8 वाजतील.
मग काय, हो
तर काय आणलं गिफ्ट मग तू?
काहीच नाही.
किती वेळा झालं कशाचं गप्प राहिलं.
जाऊ दे.
अरे 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा तरी आणला ना, तिच्या वाटण्याचा मी उद्या चहा खाल्ला असता.
हा चालेल.
ही आमच्या वहिनी आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे, त्या ते आल्या त्या घेऊन, नाही असं काय नाही, आल्या त्या घेऊन ते.
असं
ही इकडं राजूभाऊ बसलेला आहे. तर राजूभाऊला भाऊ बहिणीनं, राजूभाऊ कुठं आहे का नाही सगळ्यांना दावत आहे आज कशाची तर बिर्याणी. तर बिर्याणी अजून करायची बर्थडे पार्टीची, पण लोकांना उकडायला लागलं ना. परत भाऊ बहीण म्हणतात की तू माहेरला गेली की त्या फॅनचाच आवाज लय गुडू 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 फॅनचा लय आवाज येतो, पण हो उकडून मरायची बारी होती.
समज तयार करून ठेवलंय.
काय सांगायचे तुम्हाला. आणि आपली इकडं बर्थडे गर्ल पडला का नाही पडला.
पडू दे बॉक्स
आता हे केकच तुम्हाला सांगते, 2-4 फुलं व चिमली माझ्याकडं. नाही काय तर हो गाडीवर
गाडी
ते ताट मेणबत्ती आणि ते ताट द्या.
ह्या मायरीच्या बर्थडेचा केक आहे ह्यो. काढा बाया फोटो काढा बाया केकच.
नाही इकडे बघ.
हो
हॅपी
नाही बसणार बाया खाली अशी.
नंतर ठेवायचं.
हे बाया थांब, मला एक हलायला येत नाही गे.
योगी नगर भावाला ते
केक सगळा चिमला भावा बहिणीनं माझ्याकडे काय करायचं.
पडचाल बर करा तिकडं.
मायड्या मायड्या कसा फोटो काढाय बसलाय. एक पापणी तरी पडते का पोरगी? तर चालली भावा बहिणीनं तयारी आपल्या बर्थडेची.
चालू करायचं का?
आपला साधा साधा सोपाच बर्थडे केलाय, काय नाही म्हणून केलाय लेकराचा, कारण की यंदा जरा काय झालंय लय गोत्यात आहे सगळेजणच.
काय त्या मेणबत्त्या
होय
नाव दाव की
नाव दाखवलं की त्यांना मी आहे कोण महेश्वर.
माहेश्वरी
आता काय दिसायचं वाकडं तिकडं होतोय मोबाईल.
ए तुम्ही करा की
आणि ते काय झालं भावा बहिणीनं, 6 आकड्याची मेणबत्ती ती म्हणलं बाबाला त्या केकवाल्या नाही दिली घ्यावं त्यांना.
द्या की दाग दागिने ठेवायला, दाग दागिने द्या की.
हा हा ती बावळायला लागतंय ना.
तर चला पहिला मान मावळणीचा
आत्याचा
आत्याचा, कारण आत्याने
पपिया फोटो काढ पपिया, फोटो कसा आला अगं ते अगं तू उठून मी नेहमीच खाल्ला दिसते पिंके.
आओ मला उठाय का बसाय आहे ना की.
बारकी चिल्ड्रन पार्टी तर नटून थटून आहे.
बघा का किती किती माणसं आहेत आपल्या घरात, चिल्ड्रन पार्टी सगळी.
असं इकडे बघायचं
आणि इकडे बघा आवा भाजू
दाखव तिकडं.
माझ्या इकडे बघ. ए पोरे इकडे बघा ना खेळावं. हा थांबा इकडे बघा इकडे.
अजून एकदा इकडे बघा.
अहो ते
अयो, मी लांब कुठं तरी गेली असं मला वाटतंय.
इकडे बघा.
हे बाळा, ए बाळा,
बाळा तिकडे बघ, मम्मीकडे बघ.
बाळा बड्डे वाली तिकडे बघ, तिकडे बाळा बाळा करून माणसाचं उकाड्याने चाललंय इथं.
कंबारचं मोठलं खोय माझं इकडे
काय करायचं का असतं?
असं डोळ्याला यायला,
खावा.
डोळ्यावर फिरवा. ए शांत उभा राहा एका जागेला, पडशील तू.
कपाळाला, डोळ्याला.
पडला पिडला तर उगाच सांगते.
पोरं पोरं पाटकीने ते गेला तर रोज या परा तिथं.
ए बाबा ते तसं काय नाही, पण इथे मेणबत्ती आहे तुला दिसतंय काय लाका.
समोर राहील. अहो साखर तरी चारा.
दोन टाक.
अगं पिंके सगळं करायचं, पिंके टाकलं लका भावा.
हा.
टाकायची नाही, चारायची. तांदूळ सार टाकायची.
अरे देवा,
जाऊ दे, ती मेणबत्त्या सगळ्या पगाळ्या त्या, तर त्या मेणबत्त्या काय टाकायची?
अरे लय गरम व्हायला लागलं बाबा.
आशाबाई धनाजी मिसाळ. आमच्या सासूबाई यांचं आगमन होत असल्यामुळं आम्ही सेल्फी घेत आहोत. हा इकडे पाहता का सासूबाई? अहो खालीच वाकून पहा, ही पोरगी होती ही.
बघतो ना. हे आपण हे लावायला पाहिजे होतं.
इकडे बघा. ए बाहेर इकडे बघ.
पण ते काढू बघा हे.
ए
काढा काढा काढा, पण तेव्हा पाऊस यायला लागला.
बाहेर इकडे बघ. ही पोरगी बघते का इकडे?
ओके. चला.
बघू आहे, थांबा आता पिंकीला
ए माझा कडे, ए येऊ घे, माझा कडे, माझा कडे.
भाऊ तुला म्हणलं का नाही तो मायरीच्या बर्थडेला?
सरकार संस्कार सर बाळा.
मला पण वावरावं लागेल माझ्या लेकीला.
होय.
पाऊस झाला चालू बाय.
मेणबत्त्या भाऊ बहिणीमुळे इजवल्या त्याच्या, ते त्यातच पगळायला लागल्या, त्यामुळं पटकन इजवलं.
पडायला लागले तिथे.
मारू इकडे बघा बाळा.
काय बा मायरूच्या ते वर्षाची मेणबत्तीचा मुहूर्तच लागणार बाबा भाऊ बहिणी. ते गेल्या वर्षी बी काय झालं माहिती आहे का?
इतकं गरम व्हायला लागलं आणि पाऊस यायला लागला. इतका पाऊस आता येणार आहे का नाही? Bye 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 bye, काय सांगायचं.
नाही, इकडे बघ.
का चांगला निघलाय की फोटो?
निमच बरोबर.
मागं बघ.
नेमा कुठे आहे तवा?
हे आम्ही तुमचं डोकं काढले.
थांबा एक मिनिट.
संपूर्ण दिसता तुम्ही. हे आमच्या सुद्धा आहे. एकच दिसतंय आमचं दोघं
पण हे छान फोटो निघलाय अहो तुमचा वहिनी, खरंच चांगला निघलाय फोटो ती
छान निघलाय.
नानाला घ्या.
बसून चांगला निघलाय.
अरे
नाना, नाना घ्या.
काय चाललंय बड्याचं बाया.
नानाला घ्या.
ना ना
सगळ्यांचा एक आपलं, सगळ्यांचा एक.
नानाला घे खाली.
ना ना, तू कर, तू कर.
त्याला घे की आल्याला.
धरा भाऊजी.
मस्तपैकी असा बर्थडे चालू आहे. चला बाबा.
काय काय हळद कुंकू लावायचं, तांदूळ टाकायचं.
लय. फॅन चालू करायला का? लयच गरम
थांबा,
थांब थांब थांब, एकच मिनिट.
व्हायला लागलं.
दिवा जातोय खालचं तरी काय चालू. अयो
आहे का नाही? जीव जायला लागला.
माझं बाई तुला का मला
आवे नाना हे करतोय हो का चुलता. सरक बाळा थोडं सर.
बाळा का मी
तू तू बाळा सर.
मला बाहेर जावं लागत, मी लय जाणार.
थांब थांब थांब, चालू करायचे थांब आता. थांब आता, थांब आता.
आता मायरोचे पप्पा येणार आहेत.
नाही काय.
ते चाकू दे.
चहा पाहिजे ते ह्याला. आणि कॅडबरी आणली का काय आणलं रे? याला का भारीतला हे.
बँड तुला येऊ द्या की गायब झालं.
या चला
ठीक होतं.
केक कापा आधी.
चला आता आपण बर्थडे साजरा करायचा माहिती. फॅन करा चालू इथं.
आपल्या
चाकू भेटलाय का? हा.
केकचा फोटो काढला करा आवडेल.
काढला वाटतं वहिनीने. हा चला.
चला. Happy birthday
Happy birthday to you.
happy birthday
Happy birthday to you. कुठं पिका?
happy
Happy birthday,
आता ए, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
birthday.
ए, इकडे, इकडे, इकडे बघा, इकडे.
Happy birthday to you.
ए,
काय कालवा करू नका बाबा.
आ, इकडे बघा की. थांबा थांबा थांबा, तिघांचा काढते मी. थांबा, चांगला फोटो एकच मिनिट. ए, इकडे बघा आता. हा, ए माही, इकडे बघा.
संस्कार आपलं शमशेर.
हा, भाऊजी इकडे बघा.
किती
एकच मिनिट.
माझे
काय झालं?
अयो, लय पोटात कर मला. बंद केलंय.
हा, आता ही काढा.
हा, फोटो काढ.
ए, इकडे पहा.
अरे happy birthday to you, happy birthday to you Maheshwari, happy birthday to you. पुढल्या वर्षी बर्थडे लवकर या. होय.
ए, ह्यांचं घ्या, ह्यांचं घ्या, लेकरांचं घ्या.
चला तर भाऊ बहिणींना अशा प्रकारे झालेला आहे आपला बर्थडे साजरा.
बर.
तर असू द्या आता हो का उकडून उकडून झारलंय झालं. तिथं बी बसलाय बीपीचं पेशंट,
आपण चाललो बाहेर आपल्याला दम.
बीपीचं पेशंट लागलं पळायला.
तर मी तिथे
ये काय चक्कर.
आहे ना कामावर आलेला आहे, त्यामुळं अविनाशमुळे जरा उशिरा झाला बरं का केक कापायला, कारण केक कसं आहे
नाही,
काम असले भाऊ बहिणींनो सगळं.
लांब कामाला परिस्थिती गेला.
तोंडात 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 दे तिच्या, तोंडात दे एक एक.
चला केक घ्या आणि पळा इथनं आपलं निघा.
थोडं थोडं चारा वय, तोंडाला लावू नका, तोंडाला लावू नको बाळा. नाही खायची, नाही.
केक नका लावू, केक नका लावू तिला.
एक नका लावू, फक्त थोडं थोडं दे.
एक एक नका लावू तिला.
हा तर चला मग तुम्हाला कसा मायरूचा बर्थडे वाटला आपला साधा सिंपल हे नक्की सांगा कमेंट मध्ये. होय राजू भाऊ, भावा बहिणींना सांग तुला का?
हा. उठा या. चला.
अरे मी तुला काय म्हणते, भावा बहिणीला मला कसा वाटला बर्थडे सांगा.
हा. कस काय वाटलं आपल्या बर्थडे मायरूचा? ए मायरू इकडे ये.
साधा
बर्थडे चालेल या. चला घ्या.
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटा पुढच्या व्हिडिओ मध्ये.
या चिल्ड्रन पार्टी समजे.
Bye bye.